धुळ्यात अंडाकृती बगीचातील क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या पुतळ्याला एकशे चौदाव्या जयंतीनिमित्त अभिवादन. स्टेशन रोडवरील स्तंभाच्या जागेवरची ती टपरी मनपा प्रशासनाने हटविली, आंबेडकरी जनतेच्या आंदोलनाला यश. शिंदखेड्यात कल्पतरू सी एम आर सी मार्फत सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीसह बालिका दिवस साजरा. आणि फागणे येथे दिनदर्शिका सन दोन हजार पंचवीसचा प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न, माजी सरपंच विलास चौधरींचा उपक्रम. देशातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांची एकशे चौदावी जयंती dhule शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त dhule शहरातील अंडाकृती बगीचातील सावित्रीमाईंच्या पुतळ्याला विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक इत्यादी क्षेत्रातील मान्यवरांनी माल्यार्पण करून अभिवादन केलं. तथापि शहरातील अंडाकृती बगीचातील क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या पुतळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. यावेळी ज्येष्ठ नेते भाई नगराळे, संभाजीराव पगारे, पुष्पलता पगारे, बापू खलाने, देवेंद्र पाटील, अतुल सोनवणे, धीरज पाटील, कैलास मराठे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, शुभांगी पाटील, माजी उपमहापौर नागसेन बोरसे, माजी सभागृह नेत्या भारती माळी, डॉक्टर सुशील महाजन, हिलाल माळी, गुलाब माळी, विलासराव पाटील, हरिश्चंद्र रेंडे, विलास बिरारी, योगेश इशी, मनीषा इशी, प्रभा परदेशी आदींचा सहभाग होता.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील स्टेशन रोड परिसरातील स्तंभाजवळ असंवैधानिक पद्धतीनं अतिक्रमण करण्यात आलं आहे. या ठिकाणी पत्र्याची एक मोठी टपरी ठेवून त्याआड अवैध व्यवसाय करण्याचा अतिक्रमण करणाऱ्यांचा हेतू आहे. त्यामुळे ती टपरी मनपा प्रशासनाने हटवून स्तंभाचं पावित्र्य धोक्यात येण्यापासून वाचवावं व भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या कार्यक्रमाअगोदर टपरी हटवावी या मागणीकरिता पंचशील स्तंभ स्मारक समितीतर्फे dhule महापालिकेत आयुक्तांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. तसेच आयुक्तांनी चर्चेला पाचारण केल्यावर शंकर खरात, अरविंद निकम, नयना दामोदर, सागर ढिवरे, विनोद केदार इत्यादी आंदोलकांच्या शिष्टमंडळाने आयुक्त अमिता दगडे पाटील, उपासने साहेब, शहर police ठाण्याचे निरीक्षक दीपक पाटील यांच्याशी चर्चा केली.
यावेळी शिष्टमंडळाने भूमिका मांडताना सांगितलं की dhule शहरातील आंबेडकरी समाजाच्या अस्मितेचं प्रतीक असणाऱ्या स्टेशन रोड परिसरात स्तंभासमोरील जागेवर स्वतःची मालकी सांगून स्तंभाची नासधूस अथवा दारू विकण्याच्या उद्देशाने दुकान ठेवून स्तंभाची विटंबना करण्याचा संबंधितांचा उद्देश आहे. तसेच शहरात जातीय तेढ निर्माण करण्याचा त्यांचा हेतू आहे. ज्या ठिकाणी आंबेडकरी समाज राहतो तेथे अस्मितेचं प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, बुद्धविहार अथवा स्तंभ असे प्रतीक प्रत्येक वस्ती, चौक आणि खेड्यांमध्ये असतात, म्हणून त्याच्या मालकीची जागेची नोंद शासनाकडे असते. अशाच प्रकारे dhule शहरातील स्टेशन रोडवर स्वातंत्र्य काळापासून स्तंभ आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, बुद्ध पौर्णिमा, संविधान दिन, महापरिनिर्वाण दिन, शौर्य दिन इत्यादी कार्यक्रम होत असतात. यावर्षी भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामुळे स्तंभाचं पावित्र्य आणि आंबेडकरी जनतेची अस्मिता जपण्याकरिता ही टपरी तात्काळ हटवावी अशी मागणी करण्यात आली. यावर आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी तात्काळ यंत्रणेला आदेश देत संबंधित टपरी हटवून महापालिकेत जमा करण्यास सांगितलं. त्यानंतर ती टपरी हटवून क्रेनच्या साहाय्याने महापालिकेत आणण्यात आली. यामुळे आंदोलकांनी आयुक्त अमिता दगडे पाटील आणि मनपा प्रशासनाचे आभार मानले. वर्षाच्या सुरुवातीलाच आंदोलनाला एका दिवसात आयुक्तांमुळे यश मिळाल्याची भावना आंदोलकांनी व्यक्त केली. यावेळी शंकर खरात, अरविंद निकम, नयना दामोदर, सागर ढिवरे, विनोद केदार, राहुल बागुल, गौरव जावरे, शेखर सोनवणे, राजू नेतकर, सौरव जावरे, तुषार जाधव, अशोक सोनवणे, अजय अहिरे, गणेश बच्छाव, प्रमिला मोरे, शोभाबाई सोनवणे, रंजनाबाई जाधव, कोकिळाबाई सोनवणे, विमलबाई सोनवणे, सताबाई सोनवणे, सिंधुबाई मोरे, शशिकलाबाई केदार, मीना सूर्यवंशी, अनिताबाई जाधव, आशाबाई केदार आदी आंदोलक उपस्थित होते.
जय भीम. अ, परवा जिल्हाधिकारी साहेबांना अतिक्रमणासंदर्भात जे निवेदन दिलं होतं सर्व समाजाच्या ज- सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून, त्या आंदोलनाला आज अ, अमिता दगडे पाटील ज्या महापालिकेच्या प्रशासक आहेत आणि आयुक्त आहेत, यांनी त्या आंदोलनाला दुजोरा दिला आणि आज त्यांनी तात्काळ ॲक्शन घेऊन dhule शहराचे डी वाय एस पी उपासने साहेब तसेच अ, शहर police स्टेशनचे पी आय दीपक पाटील साहेब यांच्या माध्यमातून आज जी संदीप पाटोळे नामक यांनी जी जातीय तेढ निर्माण होण्यासाठी स्तंभासमोर जी अ, दारूचा व्यवसाय थाटण्यासाठी जे दुकान ठेवलं होतं ते दुकान आज अ, आमच्या साक्षीने महापालिकेत जमा करून घेण्यात आले आहे. त्यासाठी आमच्या सगळ्या समाजाच्या वतीने आज अ, जी शौर्य दिनाची गाथा महाराष्ट्रभर आणि देशात अ, शौर्य दिनाची जी गाथा आहे त्या शौर्य दिनाचं औचित्य साधून आज आम्हाला अ, अमिता दगडे पाटील तसेच dhule शहराचे डी वाय एस पी यांनी एक चांगली भेट दिली आणि आमचा स्तंभ अतिक्रमणातून अ, मोकळा करून दिला. त्याबद्दल मी सर्व प्रशासनाचे, स्टेशन रोडची जी प स्तंभाची जी कमिटी आहे, सगळ्या महिला पुरुष त्यांच्या वतीने आभार मानतो. आणि आज सकाळपासून जे ठिय्या आंदोलन बारा वाजेपासून तर आज पाच वाजेपर्यंत ज्या ज्या लोकांनी या आंदोलनात सहभागी झाले आणि ठिय्या देऊन बसले त्या सगळ्यांचे मी स्टेशन रोडच्या वतीने वैयक्तिक आभार मानतो. जय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
शिंदखेडा येथे महिला आर्थिक विकास महामंडळ प्रेरित कल्पतरू लोकसंचलित साधन केंद्र शिंदखेडामार्फत तीन जानेवारी रोजी सावित्रीमाई फुले यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात सी एम आर सी कार्यालयात साजरा करण्यात आला. कल्पतरू लोकसंचलित साधन केंद्र हे शिंदखेडा तालुक्यातील जवळपास तीस गावांमध्ये महिला बचत गटांच्या सोबत काम करतं. त्या अनुषंगाने प्रत्येक कार्यक्रम महिलांसंदर्भात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महिलांच्या शिक्षणाचा पाया रचणाऱ्या, महिलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणाऱ्या प्रथम शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांची जयंती देखील मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी आलेल्या सर्व महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन लहान मुलींच्या हस्ते करून बालिका दिवसही साजरा करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित मुलींनी सावित्रीमाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकत मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी व्यवस्थापक भूषण ब्राह्मणे म्हणाले की, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व इतर महापुरुषांच्या जयंती मोठ्या उत्साहात साजऱ्या केल्या जातात, त्याचबरोबरीने सावित्रीमाई फुले यांची जयंती महिला उत्साहात साजरी का करत नाही, ही खंत एक पुरुष म्हणून मला नेहमी वाटते. कारण प्रत्येक गोष्टीत महिला अग्रेसर आहे असं म्हटलं जातं, तर त्याचप्रमाणे सावित्रीमाई फुले जयंतीला देखील गावागावात महिलांनी अग्रेसर असलं पाहिजे असं माझं मत आहे, असं ब्राह्मणे म्हणाले. सावित्रीमाई फुले जयंती व बालिका दिनाचं औचित्य साधत आलेल्या मुलींना सी एम आर सीमार्फत शालेय साहित्याचं वाटप देखील यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमाप्रसंगी बोराडी सी एम आर सी व्यवस्थापक ललिता माळी, लेखापाल अनिल शिरसाट, शिंदखेडा व्यवस्थापक भूषण ब्राह्मणे, संयोगिनी प्रियंका ठाकूर, कल्पना खलाने इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रियंका ठाकूर यांनी केलं. आभार प्रदर्शन कल्पना खलाने यांनी केलं. कार्यक्रमाला शिंदखेडा येथील बचत गटांच्या महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
नमस्कार, माझे नाव आज मी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र. सावित्रीबाई तुम्ही खऱ्या शिक्षणासाठी शिक्षणाच्या कैवारी, सावित्रीबाई तुम्ही खऱ्या शिक्षणाच्या कैवारी, तुमच्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी, तुमच्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी. आज मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभे आहे. सावित्रीबाई फुले या आपल्या देशाच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या.
त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील असे होते. सावित्रीबाई ह्या अवघ्या नऊ वर्षाच्या असताना त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाले होते. लग्नापूर्वी सावित्रीबाई या शिक्षित होत्या. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी सावित्रीबाई व ज्योतिबांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
माझं नाव ललिता माळी. मी आज इथे कल्पतरू कल्पतरू लोकसंचलित साधन केंद्र शिंदखेडा इथे आपण आज सावित्रीबाई जयंतीचा कार्यक्रम घेण्यात आला. त्याचप्रमाणे आपला बालिका दिवस पण आपण साजरा करण्यात आला. बालिका दिवसाच्या याच्या निमित्ताने आपल्या छोट्याशा गोड मुलींनी खूप छान प्रकारे भाषण पण दिलं व त्याच बालिकाच्या माध्य सी एम आर सीच्या माध्यमातून त्या बालिका दिवस त्या बालिकांना आपण व्यवस्थापकांनी खूप छान प्रकारे असं गिफ्ट दिलं त्या मुलींना व त्या मुलींना ते गिफ्ट त्या मुलींनी त्यांचं मनोगत पण सावित्रीबाईंच्या जयंतीच्या माध्यमातून ते मनोगत पण व्यक्त केलं. आणि आज आपण सावित्रीबाईच्या जयंतीची का आपण इथे गरज भासली की आपल्या ज्या सावित्री आईंनी आपल्याला ह्या जो पुढे वार वारसा दिलेला आहे तो आपल्याला पारंपरिक आपल्याला नेहमी चालवायचा आहे. त्यासाठी आपण आपलं हे ही मीटिंग घेण्याचं किंवा हा कार्यक्रम साजरा करण्याचा एक उद्देश आपला की आपल्या सगळ्या महिलांना काहीतरी पाठबळ मिळेल, त्यांना आपल्या सावित्री आईंचं खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आपण देण्यात देण्याचा प्रयत्न करतो व कल्पतरू लोकसंचलित साधन केंद्राच्या माध्यमातून आपण आपल्या या या कार्यक्रमाची पूर्ण पूर्तता पूर्ण केलेली आहे. तरीच आपल्या या कार्यक्रमाला खूप चांगल्या प्रकारे महिला उपलब्ध झाल्या व बालिकाही उपलब्ध झालेल्या आहे व सी एम आर सीने खूप चांगल्या प्रकारे आपला हा कार्यक्रम साजरा करण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
मी दुःख असं वाटतं की आजही जेवढ्या उत्साहात ही जयंती साजरा झाला पाहिजे, साजरी झाली पाहिजे, तेवढ्या उत्साहात ती जयंती साजरा होत नाही, ही मोठी खंत आहे. कारण कुठलाही व्यक्ती असू द्या, जे आपल्याला आपल्या जुन्या रूढीमधून नव्या परंपरांमध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी जे प्रयत्न करतात, अशा लोकांच्या जयंत्या खूप मोठ्या उत्साहात साजरा केल्या जातात. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांची जयंती तुम्ही पाहत असाल किती उत्साहात साजरी होते. छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, खूप मोठ्या उत्साहात साजरी होते. पण सावित्रीबाई फुले जयंती आज देखील पाहिजे त्या प्रमाणात उत्साहात साजरी होत नाही, याची खंत देखील यावेळेस वाटते. ज्यावेळेस मी सकाळी साडेआठ वाजेला संयोजकांना फोन करून सांगतो की आज आपल्याला सावित्रीबाई फुले जयंती घ्यायची आहे, ते असं मला दचकून म्हणतात, आ आज आहे. म्हणजे हे हे कुठंतरी असं वाटतं की का त्या बाईने बिचारीने शेणाचे दगड गोटं अंगावर खाल्ले, तुम्हाला शिकवलं, तरी देखील एवढा परिवर्तन नाही. दरवेळेस म्हणतो आपण पुढच्या वेळेस चांगल्या जोमात साजरे करूया, पण आपण इथं पण साजरी करतोय आणि इव्हन आपल्या गावांवर जे सहयोगीने गेलेले आहेत तिथं देखील आपण आपली जयंती साजरा करणार आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
फागणे येथील श्री आप्पासाहेब वसंतराव त्र्यंबक चौधरी ग्रामीण सहकारी पतपेढी लिमिटेडच्या सभासदांचा आणि हितचिंतकांचा स्नेहमेळावा पार पडला. तसेच सन दोन हजार पंचवीस या नूतन वर्षाच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन गावातील प्रमुख मान्यवर व ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाचं शानदार आयोजन फागणे गावचे माजी लोकनियुक्त सरपंच तथा आप्पासाहेब वसंतराव त्र्यंबक चौधरी ग्रामीण सहकारी पतपेढी लिमिटेडचे चेअरमन विलास चौधरी यांनी केलं होतं. याप्रसंगी चेअरमन विलास चौधरी यांनी सांगितलं की आताच्या काळात पतसंस्था चालविणं फार कठीण झालं आहे. वडिलांनी ज्या संस्थांची निर्मिती केली त्यांचा आदर्श पुढे ठेवत या संस्था चालवण्याचं काम या कठीण परिस्थितीत मी करीत आहे. तरी या संस्था चालविण्यासाठी वेळोवेळी सभासदांचं सहकार्य लाभतं, त्यामुळे वर्षाकाठी सभासदांचा स्नेहमेळावा आयोजित केला जातो. यानिमित्ताने या पतसंस्थेच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी कार्यक्रम देखील राबविले जात असतात. तसेच सन दोन हजार पंचवीस या नूतन वर्षाच्या अनुषंगाने दिनदर्शिकेचं प्रकाशनही आता करण्यात आलं आहे, अशी माहिती पतपेढीचे चेअरमन विलास चौधरी यांनी दिली. हा कार्यक्रम गावातील माणिक मंगल कार्यालय या ठिकाणी पार पडला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या विविध व्यक्तींचा सत्कारही करण्यात आला. याप्रसंगी नगराज आबा पाटील, शाना आप्पा पाटील, नवल पाटील, शिवाजी अहिरे, बी आर सूर्यवंशी, मगनबाबा पाटील, कैलास पाटील, अभिमन पाटील, धनराज पाटील, भिकनदादा जाधव, डॉक्टर कुणाल पाटील, प्रफुल्ल पाटील, डॉक्टर प्रफुल्ल जाधव, गोपी रावसाहेब, सौ रत्ना पाटील, सौ नीता पाटील, नंदा अहिरे, प्रभाकर शेळके, तारका विवरेकर, अनिल चौधरी, हंसराज पाटील, संतोष पाटील, नाना चौधरी, राजेश पाटील, सुनील पाटील, रवींद्र पाटील, सुरेश बडगुजर, संजय धनगर, बाळू पाटील, भालचंद्र पाटील, चंद्रकांत बडगुजर, पितांबर पाटील, सुरेश बडगुजर, त्र्यंबक धनगर, अभिमन पाटील, गौरव चौधरी, दीपक चौधरी, योगेश वाणी, संतोष बडगुजर, उमेश चौधरी, शेखर चौधरी, भालेराव पाटील, सुभाष पाटील, विश्वास पाटील, प्रमोद चौधरी, देवेंद्र सेंदाने, नाना पाटील, रोहिदास सूर्यवंशी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्व सभासद पतपेढीचे आणि हितचिंतक यांना पतपेढीमार्फत नवीन वर्षाचे दिनदर्शिका भेट देणे आणि सभासदांची हितगुज करणे. तर येणाऱ्या काळामध्ये सहकारी संस्था चालवणं फार कठीण झालेलं आहे, तरी आपण त्याच्यातून मार्ग काढत आहे आणि मार्गक्रमण करत आहे. एक आमच्या वडिलांनी हे दोन संस्थांचे रोपटे लावले होते, एक आप्पासाहेब त्र्यंबक चौधरी सहकारी पतपेढी आणि बळीराजा तेलबिया सहकारी सोसायटी. त्यांच्यानंतर मी छोटासा प्रयत्न करतोय, ते पुढे सु पुढे नेण्याचा. त्या प्रयत्नाला <clears throat> आपले सर्व सभासद, ग्रामस्थ, मित्रपरिवार यांचं मला नेहमी सहकार्य लाभतं आणि आप्पांवर प्रेम करणारे ग्रामस्थ, त्यानंतर मला भरपूर त्यांनी सहकार्य केलेले आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळे मी आजपर्यंत ही प्रगती केलेली आहे. आणि आजचा कार्यक्रम आपलं कॅलेंडर वाटपचं प्रकाशन निमित्ताने मागणे गावातील किंवा dhule शहरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विविध मान्यवरांचा सत्कार समारंभ ठेवण्यात आलेला आहे. त्या निमित्ताने आपलं सहकारी पतपेढीचं नाव दूरपर्यंत जाईल आणि एक ग्रामस्थांमध्ये, नागरिकांमध्ये एक चांगला संदेश जाईल पतपेढी पतपेढीबद्दल. आणि दरवर्षी आम्ही काही ना काही कार्यक्रम करत राहतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.